14 ऑक्टोबर 2024 रोजी जो काही शासन आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे, त्या शासन आदेशानुसार महाराष्ट्रातील 52,000 शिक्षकाला वाढीव टप्पा देण्यासाठी आज आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या प्रमुख मागणीसाठी 5 जून 2025पासून आझाद मैदान, मुंबई येथे शिक्षक समन्वय संघामार्फत आंदोलन सुरू आहे. परंतु शासनानं या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे. दखल न घेतल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 8 व 9 जुलै 2025 रोजी सर्व शाळा बंद करण्यात येणार आहे आणि या सर्व शाळा बंद करून महाराष्ट्रातील 52,000 शिक्षक आपल्या बायका पोरासह आझाद मैदानावरती त्या ठिकाणी जाणार आहे. शासनाला जर खरंच या 52,000 शिक्षकाची तळमळ असेल तर या शिक्षकाची नाही, कमीत कमी जी महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आहेत, या लाखो विद्यार्थ्याची तर दया करून या येणाऱ्या अधिवेशनामध्ये जी काही यांना तरतूद लागणार आहे, ही तरतूद या ठिकाणी करावी. या रास्त मागणीसाठी आज आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील जे अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांचा 10 ऑक्टोबर 2024 रोजी वाढीव टप्प्याचा शासन आदेश निर्गमित झालेला आहे आणि तदनंतर आम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये याची आर्थिक तरतूद करू अशा पद्धतीनं आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्या आश्वासनाला या शासनानं, विद्यमान सरकारनं केराचीच टोपली दाखवलेली दिसून येते. त्यामुळे राज्यातील जवळजवळ 52,000 शिक्षक आज असंतोष त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्या धर्तीवरती 8 व 9 जुलै रोजी 2025 रोजी मोठ्या प्रमाणामध्ये शाळा महाराष्ट्रातील सर्व बंद राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने राज्यातील सर्व शिक्षक आझाद मैदानाच्या दिशेने जाणार आहेत. आणि सर्वच अर्थमंत्री, मुख्यमंत्री यांना आमची तळमळीने विनंती आहे की बाबा रे, जो आमचा शासन आदेश निर्गमित झालेला आहे त्याला याच अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करावी, ही आमच्या सबंध शिक्षकांची भावना आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.